लातूरच्या राजकारणातला भीष्म पितामह म्हणजेच आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर. अनेक धर्मगुरू त्यांना भेटायला येत आहेत आणि शिवराज पाटील चाकूरकर सक्रिय झाले भारतीय जनता पार्टीच्या अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारात. शिवराज पाटील चाकूरकर जाणीवपूर्वक माहिती घेत आहेत की बूथ रचना काय आहे, प्रचार यंत्रणा काय आहे, प्रचार यंत्रणा कशी चालतीये, काय सोय केली कार्यकर्त्यांची आणि तुम्ही बूथपर्यंत कसे पोहोचणार, याचा सखोल अभ्यास आणि चिंतन त्यांनी कार्यकर्त्यांना जणू एक वर्गपाठच दिला. भाजपचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी देवघरवर उपस्थित होते आणि त्या सर्व कार्यकर्त्यांना देवघरवर पाटील साहेबांनी एक निवडणूक जिंकण्याचा कानमंत्र दिला. ज्या शिवराज पाटलांना नगरसेवकापासून लोकसभेपर्यंतचा निवडणुकीचा अनुभव आहे, अनेक अनेक विजय त्यांनी प्राप्त केलेले आहेत. या विजयाचं गणित जाणून घेत आहेत लातूरच्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना पाटील साहेब धडे देत आहेत राजकारणाचे, विजयाचे आणि विजयाचा कानमंत्र देऊन शिवराज पाटील चाकूरकर संपूर्णपणे सक्रिय राजकारणात वयाच्या नव्वदाव्या वर्षी दाखल झालेला हा तरुण म्हणजेच शिवराज पाटील चाकूरकर आहेत. त्यामुळं उघडा डोळे पहा नीट, शिवराज पाटील चाकूरकर काय करतायत, तर शिवराज पाटील चाकूरकर करत आहेत अर्चनाताई पाटलांचा प्रचार.
शिवराज पाटील चाकूरकरांनी आत्ताच प्रचार यंत्रणेचा आढावा घेतला, सर्व कार्यकर्त्यांना सूचना दिल्या.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सूचना तर त्यांनी दिल्याच आणि त्याचबरोबर त्यांचे मनोगत सुद्धा आम्ही जाणून घेतले.
तर त्यामुळं की पाटील साहेब कुणाच्या हृदयात आहे ते आता आता होणारच आहे.
काय बोलतात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, देत आहे Ratnakar Ausekar YouTube news channel आपणास पहा.
आज सगळे भाजपचे कार्यकर्त्यांनी पाटील साहेबांची भेट घेतली आणि पूर्ण माहिती पाटील साहेबांनी घेतली, कशी यंत्रणा चालू आहे, काय नाही, भूतरचना काय काय नाही, एवढी बारीक सारीक घेतली का नाही मित्रांनो?
होय होय, अरे असं
पाटील साहेब आले ना तुम्हाला भेटायला? वाजपेयी आले ना? पाटील साहेब भेटले ना तुम्हाला?
भीष्म पितामह आहेत ते, राजकारणातले राजकारणातले भीष्म पितामह आहेत ते, सांगायची आवश्यकता.
पाटील साहेब तुम्हाला पाटील साहेब हा, आणि त्यांनी सूचना केल्या तुम्हाला. हा, आणि मग आता आता कोण म्हणतं की पाटील साहेब प्रचारात नाहीत? हा नाही नाही नाही, आता जनतेने ठरवायचं पाटील साहेब कुणाच्या हृदयात आहेत.
आता पहा, तुम्हीच पाहिला, तुम्हीच साक्षीदार आहेत.
हा, Ratnakar Ausekar युट्यूब चॅनल तुमच्यासाठी देत आहे की शिवराज पाटील भाजपच्या प्रचारात दाखल.
येस, एकच गर्जना.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.